जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारासारखे आहे, कारण ब्रह्मांडाने तुमच्या जीवनातील नशिबाचे कुलूप उघडण्याची पूर्ण तयारी केली आहे. ते कुलूप जे आजवर कितीही प्रयत्न करूनही उघडत नव्हते, ते आता आपोआप उघडणार आहे आणि त्यातून बाहेर येईल तुमच्या नशिबाची खरी चावी. ती चावी जी तुम्हाला यश, धन, प्रतिष्ठा आणि खऱ्या नात्यांच्या जगात घेऊन जाईल. सिंह राशीच्या मित्रांनो, पुढील 2 दिवसात असा बदल घडेल की तुमचं संपूर्ण जीवनच बदलून जाईल. जे संधी आजवर सुटत आल्या त्या आता तुमच्या दारात स्वतःहून येऊन ठोठावतील. ज्या कामांमध्ये वारंवार अडचणी येत होत्या ती कामं आता इतक्या सहज पार पडतील की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. हा तो काळ आहे जेव्हा तुमचं भाग्य गरुडासारखं झेप घेणार आहे. शास्त्रांनुसार जेव्हा ग्रहांचा असा शक्तिशाली संयोग तयार होतो तेव्हा एखाद्याचे बंद नशीब अचानक अशा प्रकारे उघडते की लोक पाहतच राहतात आणि स्वतःलाच विचारतात, अखेर याने काय केलं? पण सत्य हे आहे की हे तुमचं वेळ आहे, तुमचं कर्म आहे आणि भगवंताचा आशीर्वाद आहे. म्हणून लक्ष देऊन ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात दडलं ते रहस्य जे तुमच्या जीवनाची दिशा कायमची बदलून टाकेल. अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, आता तुमच्या नशिबाचं कुलूप उघडेल आणि तुम्ही इतिहास घडवण्याच्या मार्गावर निघालात. तुम्ही तयार आहात का या चमत्काराला अनुभवण्यासाठी? तुमचा वेळ आलेला आहे. आणि हो, भगवान भोलेनाथांचे सच्चे भक्त कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये जय श्री महाकाल नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक महादेवांचा आशीर्वाद मिळवून देऊ शकतो. मग उशीर कशाचा? चला सुरुवात करूया. कल्पना करा की तुम्ही रात्रीच्या शांततेत उभे आहात. वर आकाशात असंख्य तारे चमकत आहेत आणि त्या तारांमध्ये एक दिव्य झंकार ऐकू येतो आहे. जणू एखादं अदृश्य कुलूप उघडण्याचा गड्याळाचा आवाज आहे. हीच ती वेळ आहे ज्याला शास्त्रकारांनी भाग्यबोध क्षण म्हटलं आहे. तो क्षण जेव्हा ग्रहनक्षत्र एक दुर्मिळ व्यवस्था तयार करतात आणि ज्याने आयुष्यभर संघर्ष केला आहे त्यासाठी बंद दरवाजे उघडू लागतात. सिंह राशीच्या मित्रांनो, आतापर्यंत तुम्हीही अनेकदा विचार केला असेल की मेहनत तर खूप केली पण योग्य संधी मिळाली नाही. प्रयत्न केले पण निकाल अपेक्षेप्रमाणे नव्हते.
लोकांनी सल्ले दिले, टोमणे मारले, पण तुमच्या अंतर्मनाने हार मानली नाही. याच क्षणी ब्रह्मांडाने तुमच्या कर्मांची फाईल काढून त्यावर एक सुवर्ण शिक्का मारला आहे. आता उशीर नाही, फळ निश्चित आहे. पुढील 48 तास हे एखाद्या अलौकिक उत्सवासारखे असतील. कारण हाच तो काळ आहे जेव्हा तुमचे नक्षत्र गरुडासारखे पंख पसरवून वर उडतील आणि ते कुलूप जे तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होते, चमकून उघडेल. हा व्हिडिओ हीच ती चावी आहे, यश, संपत्ती, प्रतिष्ठा आणि खऱ्या नात्यांची चावी. आणि आम्ही तुम्हाला सोप्या आणि सुस्पष्ट शब्दांत सांगत राहू की हा दिवस कसा संधी म्हणून स्वीकारायचा, कसे स्वतःला मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या तयार करायचे आणि प्रत्येक टप्प्यावर ईश्वरी आशीर्वाद कसा अनुभवायचा. सिंह राशीच्या मित्रांनो, आपल्यातील बहुतेक जण काही ना काही स्वरूपात संघर्ष अनुभवत असतात. कधी आर्थिक अडचणी, कधी कौटुंबिक तणाव, कधी व्यवसायात अस्थिरता, तर कधी नात्यांमध्ये अनकाही ताण. जर तुम्हीही याच काळातून जात असाल तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ केवळ शब्दांचा संग्रह नाही, तर त्या शिडीचा पहिला पायरी आहे जी तुम्हाला उंचीवर घेऊन जाईल. सिंह राशीच्या मित्रांनो, शास्त्रांमध्ये सांगितलं गेलं आहे की कर्मरूपी बीज जेव्हा मातीत पेरलं जातं तेव्हा त्याला उगम मिळण्यासाठी अंधार म्हणजेच सकारात्मक संघर्ष आवश्यक असतो. हाच अंधार अनुभव बनून आपल्या सोबत राहतो. पण जेव्हा ब्रह्मांड संकेत देतो तेव्हा तेच बीज वडवृक्ष बनतं. येणाऱ्या 2 दिवसात बुध, मंगळ आणि गुरु असा त्रिकोण बनवणार आहे जो वर्षांमध्ये एकदाच आकाशमंडळात दिसतो. हा योग विशेषतः त्या राशीच्या लोकांसाठी वरदान आहे ज्यांचे ग्रह वारंवार परीक्षा घेत आले आहेत. आतापर्यंत जे दरवाजे अर्जुनाच्या लक्ष्यासारखे फक्त दिसत होते ते स्वतःहून उघडतील, कारण ग्रहांची गुरुत्व लाट तुमच्या ऊर्जेच्या लाटांशी समरस होत आहेत. आणि जेव्हा हे समरसता सिद्ध होईल तेव्हा तुम्ही पाहाल की स्थिर वाढणाऱ्या योजना वेग घेत आहेत, खूप काळ अडकलेले पैसे खात्यात जमा होत आहेत आणि जे लोक कधीच मदतीला पुढे येत नव्हते ते आता स्वतःहून साथ देत आहेत. म्हणून मनातून पराभवाचं ओझं उतरवा, कारण हाच तो क्षण आहे जेव्हा ब्रह्मांड तुमच्यासाठी सर्वात मोठा समर्थक बनून उभा आहे. आता प्रश्न असा उरतो की हे ग्रहांचे संयोग म्हणजे नेमकं काय आणि हे आपल्या जीवनाला इतकं जलद का बदलतात?
सिंह राशीच्या मित्रांनो, साध्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक ग्रह एक विशिष्ट ऊर्जा स्रोत आहे. अगदी तसंच जसं वीज निर्मिती केंद्र, जेव्हा ही ऊर्जा रेषा विशिष्ट कोनात एकमेकांना स्पर्श करतात तेव्हा ऊर्जेचा प्रवाह अनेकपटीने वाढतो. सध्या मंगळ तुमच्या राशीत धैर्य निर्माण करत आहे, बुध बुद्धिमत्ता जागवत आहे आणि गुरु लोकप्रियता व विस्ताराचा स्वामी म्हणून तुमच्या प्रतिष्ठेची दारे उघडत आहे. या तिघांच्या संयोगातून तयार होणारी ऊर्जा एखाद्या विद्युत चुंबकीय वादळासारखी आहे, जी जुन्या नकारात्मक आच्छादनांना नष्ट करते आणि तुमच्यातील सुप्त सर्जनशीलता जागृत करते. यामुळेच पुढील मुलाखत, व्यावसायिक करार किंवा परीक्षेचा निकाल अचानक तुमच्या बाजूने झुकताना दिसेल. तुम्हाला वाटेल की शब्द सहज निघत आहेत, कल्पना परिपक्व वाटत आहेत आणि समोरचा व्यक्ती तुमच्याशी सहमत होत आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, हा तो काळ आहे जेव्हा तुम्हाला तुमची लक्ष्यसूची, टू do list पुन्हा उघडून ताजी करायला हवी. कारण जे कामे काल अशक्य वाटत होती ती आता थोड्याशा प्रयत्नात शक्य होणार आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, साध्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक ग्रह एक विशिष्ट ऊर्जा स्रोत आहे. अगदी तसंच जसं वीज निर्मिती केंद्र, जेव्हा ही ऊर्जा रेषा विशिष्ट कोनात एकमेकांना स्पर्श करतात तेव्हा ऊर्जेचा प्रवाह अनेकपटीने वाढतो. सध्या मंगळ तुमच्या राशीत धैर्य निर्माण करत आहे, बुध बुद्धिमत्ता जागवत आहे आणि गुरु लोकप्रियता व विस्ताराचा स्वामी म्हणून तुमच्या प्रतिष्ठेची दारे उघडत आहे. या तिघांच्या संयोगातून तयार होणारी ऊर्जा एखाद्या विद्युत चुंबकीय वादळासारखी आहे, जी जुन्या नकारात्मक आच्छादनांना नष्ट करते आणि तुमच्यातील सुप्त सर्जनशीलता जागृत करते. यामुळेच पुढील मुलाखत, व्यावसायिक करार किंवा परीक्षेचा निकाल अचानक तुमच्या बाजूने झुकताना दिसेल. तुम्हाला वाटेल की शब्द सहज निघत आहेत, कल्पना परिपक्व वाटत आहेत आणि समोरचा व्यक्ती तुमच्याशी सहमत होत आहे.